हॅलो भाऊ.
हां.
अ, शुभम भाऊ भैया राजपूत.
बोला की.
अ, सर माझा पप्पा तीन मजलीहून पडलाय.
कुठं?
अ, इथं आपल्या पुण्यामध्ये सर.
हां.
आता तर ते डॉक्टर लोक म्हणून राहिले घेणं म्हणले.
का बरं?
ते तीन वेळा मी ते थोडे दारू पिऊन आहेत ना सर.
काय लागलेलं आहे का जास्त?
हा सर, लागलंय कमरेला मार, डोळ्याला लागलाय आणि हातपाय सगळे म्हणजे छातीला सगळे मार लागलाय सर.
हं. कुठून पडले ते?
अ, तीन मजलीहून पडले सर.
पुण्यात कुठं?
अ, खराडीमध्ये सर.
तुम्ही तिथूनच आहे का प्रॉपर?
अ, नाही सर, आम्ही यवतमाळच्या प्रॉपर आम्ही काम करावलोय.
काय काम करतात?
सर, हाफ शेकिंगचं काम करतोय.
बरं बरं मग आता कुठे आहे तुम्ही?
सर, आम्ही आता ससूनमध्ये आलोय त्यांनी.
बरं, द्या बरं त्यांच्याकडे फोन. बरं बरं आतमध्ये घेतलं ना पण आता?
हा, आतमध्ये घेतलंय सर, त्यांनी ट्रीटमेंट चालू केलंय.
बरं.
हा, तर मला काय म्हणून राहिले होते, अ, कुणाला बोलायचं ते बोलू म्हणले.
हं. बरं बरं चालेल चालेल. नाही, ट्रीटमेंट घेतली चालू झाला ना आता?
तर गरिबासाठी एवढी मदत करा सर.
हो, चालेल चालेल. मला कॉल करा काही असलं तर.
हो, ओके सर, पण कॉल उचला सर मग गरिबाचा.
लगेच लगेच आई इथंच आहे, करा कॉल.
हो सर, मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री बी हे करा हे तयार हो बरं सर.
अरे नाही नाही नाही. करा करा कॉल करा मला, मी आहे मग आज.
Okay okay sir.
हो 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 चालेल.
Okay sir, thank you sir. हा.
ओके, welcome welcome, चालेल.